मेहकरचे वैद्यकीय देवमाणूस डॉक्टर विजय चऱ्हाटे यांचा राज्यस्तरीय सन्मान. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील वैद्यकीय क्षेत्रातील देवमाणूस, मेहकरचे सुप्रसिद्ध डॉक्टर विजय चऱ्हाटे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सर्व मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय भीमरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्याचे मातोश्री हॉस्पिटल, मेहकर येथे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई हे होते. यावेळी आपल्या अध्यक्ष भाषणातून तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई म्हणाले की, डॉक्टर पेशा हा लोकांना जीवनदान देणारा असून या पेशामध्ये प्रामाणिकपणा अतिशय महत्त्वाचा असतो. रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा असे मानून आपले सर्वस्व समाजहितासाठी जोपासणारे डॉक्टर विजय चऱ्हाटे वैद्यकीय क्षेत्रातील अनमोल हिरा आहे. त्यांचे आपण जतन केले पाहिजे, असे प्रतिपादन याप्रसंगी त्यांनी व्यक्त केले. याप्रसंगी सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत वाढदिवस निमित्ताने शुभेच्छा दिल्या. यावेळी संदीप गवई, गजानन सरकटे, रवींद्र वाघ, अख्तर कुरेशी, संदीप राऊत, प्रकाश सुखधाने, कुणाल माने, देवानंद वानखेडे, इलियास कुरेशी, नबी कुरेशी यावेळी समस्त मान्यवर व मित्रपरिवार उपस्थित होते. KAYDA LIVE बातमीसाठी मेहकर तालुका प्रतिनिधी विजय माने.